पळून आलाय, पळून आलाय, पळून आलाय, पळून आला.
काय?
शटडाऊन निघलेला, बेल्ट फाटलाय.
ए ए थांब थांब.
आता प्रतिष्ठने या आठवड्याला बोलवलं आहे, पुढच्या का उद्याला बोलवलं आहे आणि नंतर मग बोलवेल का नाही माहिती नाही, सांगू शकत नाही.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्रीराम.
ए ए नमस्कार. तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग होणार आहे तो म्हणजे आपल्याला Morya Beatsला कॉल आहे तो म्हणजे विसर्जनाचा. माघी गणेश जयंतीनिमित्त गणपती बसलेले आहेत. तर तो कॉल आहे तो आहे म्हणजे हाशिवरे गावात आणि आपल्याच घराच्या मागं आहे. सो आता पोरं आलेले आहेत सर्व आणि 4 वाजलेले आहेत. आता आम्हाला 4 वाजता बोलवलेलं. हे बघा, चला हे चला भाज्या करायला बोलवलं.
टेन्शन मध्ये थोडासा टेन्शन आलेला आहे.
देवा बघ, देवा कुठं आहे.
तर नाही थोडं तुला घेते, आम्हाला नाही.
इकडं बस माईल बघ. ही ही ही.
ही काय करत?
चला चला आता आम्ही इथे भाज्या करून घेतो. नीरज आलास ना? मच्छी पड.
पळून आलाय, पळून आलाय, पळून आलाय, पळून आला.
काय?
शटडाऊन निघलेला, बेल्ट फाटलाय, बेल्ट फाटलाय तिकडे कंपनी.
ए ए थांब थांब. आम्ही आब्याला बोलवतो. थांब इकडे बघ, आब्याला बोलवतो. तो आंघोळ केलीस?
भाऊ गेली नाही, पण काल 5 मिनिटासाठी घातलेला.
हा कालचाच आहे.
काल 5 मिनिटासाठी घातलेला तो म्हणून.
5 मिनिटं. ए अरे जाय घर पालखी जाईपर्यंत होता हा स्पेशल.
ए नाही, पण मी आलो किती वाजता भाऊ?
किती वाजता पण आहे, पण तो काय तिथे येऊन घातलाय काय रे आब्या?
नाही नाही,
तुला चालवतय.
चालवायलाच पाहिजे, भाऊच बसताय.
आब्या गट्टूस करायचो. आब्या मला खरोखर सांग, या टी शर्टचा राज काय आहे?
का का
सांग ना. अरे जेव्हा बघाव तेव्हा हाच असतोय.
आई घेऊन आता तर घातला.
तुला किती लॉक दाखवू रे याच्यात?
मी पण आता पलटी करून तुला दाखवू काय?
हा दाखव दाखव.
चुकून आपण हा आपला बटन दाबला, काय नाही होणार.
काय नाही दाब परत.
एक दोन दाखव.
तोच दाबाचा.
अय दादू, हा कॅशियर, मंडळाचा कॅशियर का हाय काय? कुठे दिलाय? मग जा कॅशियर असा कसा दाखव किती जमलं. मंडळाचा कॅशियर दादू. इकडे बघ, इकडे बघ. हा बघ इथं मोबाईल कुठं आहे मोबाईल? अरे हा बघ मोबाईल. हा चला, आणि आता आम्ही चाललोय विसर्जनाला. नीरज चाललास? नीरज, नीरज चाललास?
प्रभात येतोय, प्रभात इकडे.
चौकात जा.
नीरज राह इथं.
मामा, मामा काल आलाच नाही पालखीला.
तब्येत डाऊन आहे रे.
काय काय मग आज कसा काय आलास?
आता वाजून जाईन घरी.
काय बोल? कोणीतरी कोण?
याला भूतानी पछाडल.
भूतानी पछाड आहे तू बघ आणि बघ काय बोलला, भूतानी पछाड.
त्याला दम लागतो दम.
आणि आता आमचा बाजा करून झालाय. आता बघूया किती वाजता गणपती निघतोय थोड्याच वेळात.
ती कुठं आहे?
हो चला तर आता भाज्या वगैरे करून झालाय आणि आता गणपती निघालाय.
का रे?
सो आता वाजवतोय. हा बघा
पाठव तिथं ते आपले ते आपली तुम्ही वाजवतो ते ऑर्डर.
अतुल काय बोलतस मगाशी? तुला फिरून दाखवू काय? अरे नवीन टी शर्ट आहे माझा.
असं ब्लॉक किती काढले ना तुझं ते तुझ्या टी शर्ट किती वेळा दिसते.
चल बघूया बघूया.
हा?
हा कोणतं जास्त वेळा दिसतील ना त्यांनी पार्टी द्यावाची पोरांना.
हा. मी अगोदर सांगितलं मी गरीब आहे म्हणून ते माझं दिसतील, तुझं पण दिसतील.
गरीब गरीब आहे, हा गरीब आहे,
एवढं बोलायला गेलं या चव दिसणार ही.
अभ्या थांब, गरीब ना, जमिनीचा पैसा तुम्हाला आता आलाय.
गरीब आहे. हा झाला, आता गरीब बोलतोय.
काय?
सांगा तूच सांग.
4 लाख रुपये रोकडा आलाय.
झाला,
चला ये, चला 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 ये.
चला चला.
5 मिनिट इथं वाजून होत आणि आपलं हे लावून.
चला पॅकअप आमचा, आरती चालू आहे.
प्रतीशने आता आज बोलवलं, एवढं वर्ष बोलवलं ना, 2 वर्ष बोलवला नाही. पण आता प्रतीशची मुलाखत घ्यायची आहे मला, प्रतीशची मुलाखत घ्यायची आहे. 2 आठवडे बोलवलंय, पण आता नंतर मग काय समजेल नाही, काय काय बोलेल का नाही माहिती नाही, तो बोलेल नाही का नाही माहिती. आता त्याला माहिती.
संदीप भाऊ हात मिळव, मगाशी मस्त कॉमेडी केलीस पण आवाज ना आला याच्यात. आता बोल काय बोलतोय?
तर मी असं बोलत होतो की आता प्रत्युष मी या आठवड्याला बोलवलं आहे, पुढच्या का उद्याला बोलवलं आहे आणि नंतर मग बोलवेल का नाही माहिती नाही, सांगू शकत नाही. आता ते त्याच्यावर आहे.
काय नाही, बोलव बोलव, हात मिळव मला, हात मिळव, बोलव.
नक्की ना?
हा नक्की.
Yes yes.
आणि आमचा दुसरा कॉल आहे संकेत इकडे होता सर, संकेतला एकट्याला टाकला तिकडे.
डबल माजुरी, डबल माजुरी.
हा डबल कशी एकच अर्ध्याशी आलास. नाही नाही अर्ध्यातून, तुमच्या इथं अर्ध्यातून आला ना?
ही अर्धी आणि ती अख्खी.
अर्ध्याशी नाही, अख्खी तर अख्खी. आणि इकडे मास्टर, मास्टर बघू शकताय, मास्टर दाखव, मास्टर हा बघा मास्टर, हा सचित, सचित मात्रे मास्टर. आणि दुसरा कॉल एंड आमचा.
त्याला देईन नंतर कॉल लावून. चला हे चला.
चला आता इथून थेट घरी.
गाडी बघ मागं, हे गाडी बघ. अरे
भारत का बच्चा बच्चा जय जय श्रीराम.
ए, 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 नाही, बरोबर बोलास, लग्न जवळ येतं तसं अजून पोऱ्या होईत चालला तो बच्चा,
जसं असं लग्न जवळ आलं ना, लहान पोरं वाटते राहणार.
लहान पोर आता काय
जाऊ दे, मी आजपासून शांत पोरगा होईन. माझं नाव पण निशांत आहे आणि आजपासून मी शांत होणार आहे.
नाही नाही, बायको आल्यावर शांतच होत आहे, बायको आल्यावर शांतच होत आहे, बायको आल्यावर शांतच होत आहे.
नाही, आजपासून मी शांत होणार.
आता मजा करून घे.
आजपासून मी मस्ती सोडली.
काय काय नीरज बादशाह बोलते.
हे वाचन नाही. अरे आलाय वाजवलं नाही मला, पाठी पाठी राहतोय.
अरे त्याला मी 4 वेळा बोललो ये बादशाह बादशाह.
अरे पाठी पाठी राहतोय, हे वाजवलं नाही मला.
आणि इकडे गणपती आता विसर्जन चालू आहे. आणि चला आमचा पॅकअप झालेला आहे.
आता
Pack up pack up pack up pack up pack up pack up.
ए pack up pack up.
ए पब्या, ए पब्या, ए ए टेम्पो काय बैलांना चढवायला लावलास? ए बैल, ए बैल,
तो बघ चालला, तो बघ चालला, बैल चालला.
संख्या बावरला, संख्या बावरला,
डुंगारिया डुंगारिया.
डुंगारिया डुंगारिया, ए डुंगारिया बोलतात तुला. चला आणि आता आमचा पॅकअप झालाय आणि हा विसर्जनाचा लॉग मी इथेच एंड करतोय. आणि आज आपल्याला हळदीचा कॉल सुद्धा आहे. सो हळदीचा कॉलचा आपला लॉग दुसरा असणार आहे. सो हा लॉग इथेच एंड करतोय. चला भेटूया नेक्स्ट लॉग मध्ये. Tata bye bye.